फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक आठच्या शिवसेनेच्या महिला उमेदवार मोनिका निलेश पवार यांनी प्रचारात आघाडी घेऊन पाचशे मतांनी मी निवडून येणार असा निर्धार व्यक्त केलाय. पाहुयात त्या प्रचारात कोणते मुद्दे घेऊन उतरल्यात.
आपण अ, आता नुकतेच फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी जी नगरपालिकेची इलेक्शन चालू आहे, शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आहे. दोनच दिवस मतदानाला राहिलेले आहेत. निवडणुकीमध्ये बरेचसे उमेदवार सगळ्या प्रकारे प्रचार करतायत. त्याच्यामध्ये एक अ, विशेष नाव आपण घेतलं तर या पवार ज्या ज्या घरातल्या ज्या काय सूनबाई आहेत मोनिका पवार, तर त्या या इलेक्शनला का उभ्या राहिल्यात आणि त्यांना या निवडणुकीमध्ये काय विजन आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकू.
नमस्कार, अ, जय श्रीराम. मी सौ मोनिका निलेश पवार, प्रभाग क्रमांक आठ अ मधनं महिला उमेदवार म्हणून उभी आहे. तर अ, विजय बाप्पू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक लढवतीये. मेन विजन जर म्हणाल तर अ, सगळ्यात जास्त प्राधान्य महिला सुरक्षा कमिटी नेमणे. तसेच आता रहदारी वाढत चाललेली आहे गावातली. गाव गावातले म्हणजे आता सगळेच अ, रस्ते जे अरुंद रस्ते आहेत, ते रुंद करण्याला प्राधान्य देऊ आणि नाला गार्डन करू. तसेच आपलं जो साखो पूल आहे आपला एम्पायर सोसायटीच्या बाहेरचा, त्यालाही प्राधान्य देऊ. आणि निधी मंजूर म्हणजे त्या याला आम्ही निधी मंजूर करून घेतलेला आहे. आपले नगर विकास मंत्री अ, एकनाथ शिंदे आहेत. तर जो नगर परिषदेला जो अ, प्रामुख्याने म्हणजे मुख्य निधी जो येणार आहे तो आपल्या मुख्य एकनाथ शिंदेकडनं येणार आहे.
एकनाथ शिंदेची या ठिकाणी सभा पण झालेली होती. एकनाथ शिंदे आपल्या या फुरसुंगी नगर परिषदेला काय आश्वासन दिले?
सांगितलंय की त्याच्यासाठी त्यांनी दोन तीन कोटी अ, मंजूर केलेले आहे आणि ते झालेले आहेत. तसेच की आपल्या एअर कंडिशनर वाचनालय लहान मुलांसाठी महाराजांच्या अ, स्मारकाच्या खाली जे आहे, तर त्याची जरा बिकट स्थितीमध्ये होतं, ते पाहूनच त्यांनी लगेच दोन तीन कोटी निधी मंजूर केलेला आहे.
तर आता तुम्हालाच का निवडून द्यावं या नगर परिषदे इलेक्शनमध्ये? तुमच्या विरोधात पण बरेचसे उमेदवार असतील, तर तुम्हालाच का लोकांनी निवडून द्यावं त्याबद्दल सांगत दोन शब्द.
आमचे विजन एकदम क्लिअर आहेत. पुढे काय करायचंय हे आमचं आधी ठरलेलं आहे. आणि याच्या आधीही पद नसताना अनेक कामं आम्ही एक गेली सोळा वर्ष झालं आम्ही बापूंच्या सोबत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, रस्ते असतील किंवा अनेक अ, ज्या कामांना निधी आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे आमचं विजन क्लिअर आहे की हा आम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्या करणारच आहे. जसे की आता एकनाथ शिंदे, आता तुम्ही सांगितलं की जी सभा झाली त्यात ते बोलले की मी जे करणार आहे तेच बोलतो किंवा जे बो- केलंय तेच मी बोलतो. त्याच पद्धतीने आम्हाला आमचं विजन क्लिअर आहे की आम्ही हे बोललोय, ह्या गोष्टी आम्ही करणार आहेत. त्यासाठी मला निवडून द्यावं किंवा असं मी सगळ्यांना सांगेल.
आता पालकमंत्री देखील अजित पवार आहेत, आपल्या पुणे जिल्ह्याचेच आहेत. अजित पवारांचे काही उमेदवार तुमच्या विरोधात आहेत, तर नगर विकास खाते हे उपमुख्यमंत्री आपले एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी अ, एकच सांगतो की माननीय अजितदादा असतील, हे सुद्धा काम करणारे व्यक्ती आहे, परंतु दोन हजार सातला अजितदादांनी आम्हाला एक शब्द दिला होता या फुरसुंगी गावासाठी की आम्ही तुम्हाला माझा उमेदवार निवडून द्या, मी पाणी देतो. परंतु उमेदवार निवडून आला, पण दोन हजार चौदा, सोळा, सतरा, अठरा पर्यंत कुठलंही पाणी आलं नाही फुरसुंगी गावाला. परंतु विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून लक्षवेधी त्यांनी दोन हजार बाराला मांडली. त्याच्यानंतर त्र्याण्णव कोटीची लष्कर प्राधिकरणची योजना मंजूर झाली. त्याच्यानंतर मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या अ, अ, निधीतून ती एकशे सतरा कोटीवर गेली आणि प्रत्यक्षात काम दोन हजार सतरा अठरा मध्ये चालू झालं. आणि त्याचीच मांदियाळी म्हणून आज ज्या विविध ठिकाणी फुरसुंगी गावात टॅक्सचा जो प्रश्न होता त्यावेळेस अजितदादांनी वेळोवेळी सांगितलं की हे गाव कशाला तुम्ही कॉर्पोरेशन मधून काढून अ, नगर परिषद केली, पण आम्हाला आज रोजी त्या तेवीस गावं जी आता अजूनही पुणे मनपात आहेत त्यांना तुम्ही जाऊन प्रश्न विचारा की तुमची गावाची आजची स्थिती काय. ना
पुणे महानगरपालिका फक्त टॅक्स वसूल करायचं काम करते, त्या प्रमाणामध्ये विकास केलेला नाहीये.
कुठल्याही सुविधा शून्य, म्हणजे कचरा असेल, पाणी असेल, हे पुणे मनपा पुरवत नाही. त्यांचा आकृ आक्रोशित बंद जो आहे जो कर्मचाऱ्यांचा, तो पुणे मनपालाच पुरत नाही, ते ह्या गावांना काही सुविधा देणार आहेत. आणि मग त्याच्याच पूर्ण अभ्यास करून आम्ही सर्व तरुणांनी बापूंपाशी हा विषय मांडून एकनाथ शिंदेपाशी हा विषय नेला. एकनाथ शिंदे एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. राजकीय हेतू किंवा दृष्टिकोन न पाहता गावाचं हित, लोकांचं हित पाहून एकनाथ शिंदे सदैव तत्पर काम करतात. आणि त्यांनी मग त्याच्यानंतर एक कमिटी नेमली, त्याच्यामध्ये विविध विभागाचे सचिव म्हणजे विधिज्ञेचे सचिव, त्याच्यानंतर नगरविकासचे सचिव यांच्या सर्वांच्या अनुषंगाने.
याचाच अर्थ अं, म- आपले नगरविकास मंत्री जे आहेत अं, एकनाथराव शिंदे, त्याच्यानंतर आपले बापू, बापूंनी या ठिकाणी बरीचशी कामं केलेली आहेत. आता पाहूया आपण या येणाऱ्या दोन दिवसानंतरच्या ज्या काही मतदानाचा दिवस आहे त्या मतदानामध्ये मतदानाचा जोगवा या शिवसेनेच्या उमेदवार ज्या मोनिका पवार आहेत यांच्या पारड्यामध्ये जनता कशी टाकते. आणि रविवारी लगेच निकाल आहे मला वाटतं, त्या निकालामध्ये आपण अं, पाहायला येणार आहोत या ठिकाणी कोण कोणता उमेदवार कशा पद्धतीने निवडून येतोय. आपल्याला किती लीड मिळेल या ठिकाणावरून असं वाटतंय?
पाचशे ते साडेचारशे ते पाचशे लीड घेऊन येऊ असं वाटतंय.
धन्यवाद. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.